सकाळी लवकर उठून अगोदर रेल्वे पकडली. मग काय, रेल्वेचा प्रवास म्हणजे गर्दीचा प्रवास. ठाणे स्टेशनला उतरून रिक्षा गेली ते डायरेक्ट साकेत मैदान. जायला भावांनो 30 रुपये घेतात आणि येताना 20 रुपये घेतात. टोटल भावांनो 50 रुपये खर्च. गेल्यावर समजलं की सेंटरच्या बाहेर अगोदरच 1 किलोमीटरच्या आसपास भावांनो रांग होती. तर भावांनो, सगळ्यात लवकर जावा. कसं आहे की जेणेकरून उन्हाच्या अगोदर तुमचं फिजिकल. त्यामुळे भावांनो, मॅक्सिमम करून भावांनो लवकरात लवकर जाऊन नंबर लावण्याचा प्रयत्न करा. मॅक्सिमम 10च्या आसपास भावांनो, 10-11च्या आसपास 1600 मीटरचा इव्हेंट भावांनो सगळा कंप्लीट करून घेण्याचा प्रयत्न करायला. पण मॅक्सिमम तुम्ही लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून उन्हाच्या अगोदर तुमचं 1600 मीटर कंप्लीट होईल. भावांनो, पोरं जेवढी बोलवल्यात तेवढी मॅक्सिमम भावांनो आल्यात. त्यामुळं भावांनो, जेणेकरून जाण्याचा प्रयत्न करा लवकर. 6चा रिपोर्टिंग टायमिंग होता, पण मी जायला 6 वाजलेला. त्याच्या अगोदरपासून भावांनो डॉक्युमेंट चेकिंग करून भावांनो आत सोडत होती. त्यामुळं भावांनो, मॅक्सिमम करून लवकर जावा. शक्यतो आत गेल्यावर भावांनो आवेदन क्रमांकानुसार बसा, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर नंबर मिळेल. इथं भावांनो तुम्हाला आत चेक करून सोडले जाते. त्यामुळं भावांनो, शक्यतो आपण अगोदरच काय प्रे वर्कआउट तर घ्यायचं असेल घेऊ शकता. त्यामुळं भावांनो, इथं चेकिंग प्रॉपर व्हायला, त्यामुळे लक्षात ठेवा. पाण्याची बॉटल ना घड्याळ ना काही घेऊन जाऊ शकत नाही आपण आत, एवढं लक्षात असून देत. इथं चेक करून झाल्यानंतर भावांनो तुम्हाला हाईट चेकसाठी भावांनो बोलवलं जाते. ते झाल्यानंतर तुम्हाला RFD घालून डायरेक्ट ग्राउंडवर बॅचा करून भावांनो सोडलं जाते. ग्राउंड भावांनो चांगला आहे. आता जाणून घेऊया भावांनो मुलांच्या प्रतिक्रिया. काही फॉलोअर्स, काही सबस्क्रायबर्स भेटले, त्यांचे भावांनो मनापासून आभार.
नमस्कार भावांनो, आता आपण आहे ठाणे CP Thane police भरतीचं ग्राउंड झाले. तर बघूया मुलांचा अनुभव कसा कसा काय काय होता. सगळ्यात अगोदर भावांसाठी फिजिकल पात्र झाल्यास भावांसाठी पहिला हार्दिक अभिनंदन. कसं कसं काय काय झालं हे विचारूया आपण. सगळ्यात अगोदर कितीला लायनिंग झाल्या?
सकाळी 4:45 वाजेपासून लाईनिंग झाल्या होत्या. सकाळी
4:45 पासून लायनिंग चालू झाल्या त्या.
पूर्ण रोडावरती मुलं होती तिकडे पूर्ण. आणि ठाणे सिटी ग्राउंड म्हणजे बेस्ट ग्राउंड एकदम. त्यांनी काही जास्त गडबड केली नाही आणि 11 वाजेच्या आज सगळे मोकळे झाले.
सगळे सगळे म्हणजे जवळपास आज 2000 मुलं आलती, त्याच्यातली आज हजेरी लावली आहे जवळपास 1800 ते 1700 पोरांनी हजेरी लावलेली आहे.
सगळे
सगळ्यात अगोदर कोणता इव्हेंट घेतला?
त्यांनी पहिले 1600 मीटर घेतले.
1600 मीटर.
त्याच्यानंतर गोळाफेक घेतला. गोळाफेक नंतर मग त्यांनी 100 मीटर घेतले.
ठीक आहे. त्याच्यानंतर कागदपत्र गेटवर कोणती कोणती वापरली?
हॉल तिकीट वापरलं आणि आधार कार्ड, बस. याच्या व्यतिरिक्त कोणतंच काहीच नाही घेतले.
आधार कार्ड आणि ऍडमिट कार्ड हे दोनच. आणि फोटो किती लागलेत?
फोटो 5 फोटो लागलेत.
पाच फोटो भावांनो घेऊन या, कारण एमर्जन्सी कमी जास्त होऊ शकतात, पण फोटो जास्त घेऊन या. 1600 मीटरसाठी ग्राउंड कसा आहे?
एकदम बेस्ट ग्राउंड आहे. 100ला काही स्पाईक चालत नाहीये.
स्पाईक बूट चालत नाही, बाकी सगळे बूट चालतात.
स्पाईक नाही, चालत.
आपल्या वाटून म्हणजे जे आपण प्रे वर्कआउट घेतोय त्यासाठी काय घेऊन काय चालतंय काय?
रेकॉर्डसाठी
प्रे वर्कआउट स्टेरॉइड काय घेऊन गेलेलं चालतंय काय?
नाही, मध्ये काहीच नाही, काहीच चालत नाही ते. त्यांनी बामचे बाटले सुद्धा मध्ये नेले त्यांनी.
पाण्याची बाटली सुद्धा घेऊन दिली नाही.
मध्ये सगळं मिळते, पाणी, फ्रूट, ग्लुकोज सगळं आतमध्ये मिळतंय.
म्हणजे आपल्या पाटून आपण काहीही घेऊन जायचं नाही आहे भावांनो. त्याच्यानंतर गोळासाठी काय?
गोळासाठी थोडस जी प्रॅक्टिस असेल आपली ती परफेक्ट आहे. आणि गोळा एकदम त्यांनी 8-9 प्रकारचे ग्राउंड तयार केले आहेत.
हा,
एकदम बेस्ट, एकदम बेस्ट इव्हेंट आहे. आणि उतार आहे गोळा, पूर्वेकडून पश्चिमेकडे.
गोळा उतार दिला पूर्वेकडून पश्चिमेकडे. ठीक आहे. ग्राउंड कसा आहे? हलका आहे का जड आहे?
ग्राउंड एकदम बेस्ट आहे ग्राउंड, हलकं ग्राउंड एकदम.
बेस्ट ग्राउंड आहे. प्रॉपर 400चा ट्रॅक आहे काय जरा वाढला?
नाही, प्रॉपर 400चा ग्राउंड,
प्रॉपर 400चा ग्राउंड आहे. तरी रेंज मुलांची किती आहे मार्कांची? मॅक्सिमम 45 पर्यंत.
40, 42, 45 पर्यंत.
अनुभव कसा होता ह्या भरतीसाठी?
हा अनुभव चांगला होता, खूप मेहनती केली होती आणि दिला.
त्या मेहनतीनुसार आपल्याला मार्काची जी अपेक्षा होती ती पडली का?
हा अपेक्षा होती, रनिंगमध्ये चांगले आले, पण गोळ्यामध्ये
झाले. म्हणजे टेक्निकनुसार काय आपली प्रॅक्टिसनुसार कमी पडली?
बेकारी थकला होतो मी. प्रॅक्टिस नाही, माझी प्रॅक्टिस होती, माझं थकवा जास्त आला होता.
सगळ्यात अगोदर भावाचं अभिनंदन की पात्र ठरलाय. मी तर अपात्र आहे कारण माझी उंची 0.5 मी फेल झालो. तर भावान मारले किती मार्काचं ग्राउंड मारले? रेंज मुलांची सांग, तुझं मार्क सांग नकोस पण रेंज सांग.
38-39 आलं.
38-39 रेंज आहे मुलांची. तर मॅक्सिमम आता ग्राउंड प्रॉपर 41.
प्रॉपर 41. प्रॉपर 41 आहे.
तरी मला सांग की आता ग्राउंड लगेच आलं, त्या लगेच म्हणजे एक महिन्याच्यात ग्राउंड आहे, त्यामुळे मुलांच्या मार्कावर डिपेंड पडला असेल का?
हा तसा इफेक्ट पडलाय.
भरपूर जणांचा पडलाय.
हा.
म्हणजे काही जणांचं क्वेश्चन आहेत की माझा मार्क कमी होणार की माझा 40-45 यावेळी मेरिट जाणार नाही, अशी काहींच्या शंका आहे. मी जाऊ का नको फिजिकलला, असं त्याच्याबद्दल
माझी भावांनो पोलीस भरतीला हाईट
नाही नाही, जायला पाहिजे, जाऊन
जायला पाहिजे.
बसाय नाही आहे आणि जवळपास माझी हाईट 0.5 सेमी कमी पडली आहे.
बघा आणि चांगलं आहे, चांगलं आहे.
164.5 भरली, 165 पॉईंट पाहिजे होती पण 164.5 बसली. काय नाही भावांनो, इथपर्यंत तुम्ही साथ दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. भरतीचा नाद भावांनो सोडत आहे, कारण उंचीच नाही तर फायदा नाही भावांनो करून, त्यामुळं भावांनो नाद भावांनो सोडलेला आहे. जय हिंद.